नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटांपैकी सर्वश्रेष्ठ असलेल्या रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लाखो शिवभक्तांनी आज रायगडावर मोठ्या भक्तिभावानं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. महाराष्ट्रासह देशभरातील अनेक ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळी किल्ले शिवनेरी येथे छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन त्यांना अभिवादन केलं. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटात संपन्न झाली. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड किल्ल्यावरील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात रायगड परिसर दुमदुमून गेला. लाखो शिवभक्तांनी मोठ्या भक्तिभावानं गडावर हजेरी लावत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. शिवजयंती आमच्यासाठी एक पवित्र सोहळा आहे. रायगडावर येण्याचा आनंद अवर्णनीय आहे. रायगड हा शिवभक्तांसाठी केवळ गड नाही तर एक श्रद्धास्थान आहे. इथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि आजही हा गड आपल्याला त्यांच्या पराक्रमाची आठवण करून देतो, अशा भावना शिवप्रेमींकडून रायगडावर व्यक्त करण्यात आल्या.